सावधान! महिलांच्या गुडघ्याचा भुगा करतात या भयंकर गोष्टी, हाडं होतात पोकळ, गाऊट युरिक ॲसिडचा होतो मारा. अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार. आपल्या शरीरामध्ये यूरिक ॲसिड आधीपासूनच असते. काही गोष्टी खाल्ल्याने देखील या गोष्टींची वाढ होते. जेव्हा हे ॲसिड शरीरामध्ये वाढते तेव्हा संधिरोग होतो, ज्यामुळे गुडघे खराब होतात. हा आजार टाळण्यासाठी काही घरगुती उपायांचा अवलंब केला जाऊ शकतो. महिलांची हाडे लवकर कमकुवत होतात. गाऊट ही समस्या गंभीर बनवते. यामध्ये सांध्यांतील जागेच्या आतमध्ये क्रिस्टल्स जमा होतात, त्यामुळे खूप वेदना होतात आणि त्याची हालचाल कमी होते. हार्वर्ड मेडिकल स्कूलने गाऊटची कारणे आणि ते कारणीभूत असलेले पदार्थ स्पष्ट केले आहेत. हार्वर्डचा एक रिपोर्ट म्हणतो की यूरिक ॲसिड वाढल्याने गाऊट होतो, परंतु उच्च यूरिक ॲसिड असलेल्या प्रत्येक रुग्णाला गाऊट होत नाही, तर त्याला अनेक कारणे आहेत. प्युरिन रसायनांमुळे गाऊटचा धोका वाढतो. हे शरीराच्या ऊतींमध्ये असते आणि काही पदार्थ खाल्ल्याने देखील मिळते. या पदार्थांचे जास्त सेवन केल्याने युरिक ॲसिडचे प्रमाण वाढू शकते. शरीरामध्ये युरिक ॲसिड आपोआप तयार होऊ लागते. यामागचे नेमके कारण कळू शकलेले नाही, परंतु असे मानले जाते की हे जनुकीय चयापचय विकार किंवा रक्ताच्या कर्करोगामुळे होऊ शकते. युरिक ॲसिड वाढण्यामागे मूत्रपिंडाचा आजार हे एक कारण असू शकते, कारण ते काढण्याचे काम किडनी करते. हे काम नीट न झाल्यास रक्तामध्ये युरिक ॲसिड वाढू लागते. युरिक ॲसिड वाढवणाऱ्या गोष्टी कोणत्या? अल्कोहोल, उच्च fructose corn syrup, sea food, प्राण्यांचे यकृत आणि लाल मांस यांच्या अतिसेवनामुळे युरिक ॲसिड वाढते. युरिक ॲसिड वाढवणाऱ्या गोष्टी: अल्कोहोल, उच्च fructose corn syrup, sea food, प्राण्यांचे यकृत आणि मांस यांच्या अतिसेवनामुळे युरिक ॲसिड वाढते. युरिक ॲसिड कमी करण्याचे मार्ग. हार्वर्डच्या म्हणण्यानुसार प्युरिन वाढवणारे पदार्थ कमी करणे, पुरेसे पाणी पिणे, सकस आहार घेणे, वजन संतुलित राखणे आणि व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ घेणे यामुळे युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढण्यास प्रतिबंध होतो. ही माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील आणि या चारपैकी एका व्हिडिओला अवश्य पहा आणि लाईक अवश्य करा. नमस्कार.